काय नेमकी आपली प्रतिक्रिया आहे?
नाही, कसं आहे, काल OBCच्या प्रमुख कार्यकर्त्यांची नेत्यांची बैठक जी आहे काल मुंबईत पार पडली. या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचा प्रचंड दबाव जो आहे तो की कुठल्याही परिस्थितीत वेळ निघून चाललेली आहे आणि ताबडतोब OBCचा पक्ष जो आहे तो निर्माण करणं अतिशय निकडीचं झालेलं आहे. कारण बाकी सगळ्या पक्षांच्या जागा वाटप, त्यांचे उमेदवार हे सगळं फायनल व्हायला लागलेलं आहे आणि OBCची एक अतिशय मोठी जी भावना जी आहे की आमचं आरक्षण हे लुबाडलं गेलं आहे, त्याच्यावर डाका घातला गेलेला आहे आणि ज्यांच्याकडून डाका घातलेला आहे त्यांना आम्हाला निवडणुकीमध्ये आम्हाला त्यांना घरचा रस्ता दाखवायचा आहे, हे सगळं OBC बांधवांनी ठरवलं आहे. पण त्या ठिकाणी OBCचा उमेदवार जो आहे तो समोर देणं अतिशय आवश्यक होतं आणि त्यामुळे OBCचा पक्ष जाहीर करून त्या माध्यमातून OBCचे उमेदवार जे आहे किंवा भटक्यामुक्तांचे असतील किंवा दलित समाज जे सोबत येतील त्यांच्या माध्यमातून एक पर्याय जो आहे तो त्यांना देणं आवश्यक होतं. आणि म्हणून काल जी आहे ती काल आम्ही OBCचा आणि भटक्यामुक्तांचा स्वतंत्र पक्ष जो आहे या महाराष्ट्रामध्ये काल आम्ही घोषणा केलेली आहे. आणि त्यानंतर आज आम्ही आमचे सगळ्यांचे नेते, आदरणीय OBCचे नेते, आमचे श्रद्धास्थान आदरणीय भुजबळ साहेब यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो आहे.
OBCचे
त्यांचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही पुन्हा ह्या पक्षबांधणी आणि पुढच्या लढ्याची रणनीती जी आहे ती रणनीती ठरवण्यासाठी आता इथून पुढं आम्ही कामाला लागणार आहोत. आणि या निमित्तानं ज्या OBC भटक्यामुक्तातील या कार्यकर्त्यांना आता या पक्षांच्या घरापुढे खेटं घालावं लागत होतं, टाचा झिजवाव्या लागत होत्या, ते आता त्यांना करावं लागणार आहे. कारण आता ह्या तिकीट देण्याची फॅक्टरीच आम्ही काढलेली आहे, त्यामुळं आता तिकिटासाठी वणवण भटकंती जी आहे ती इतकी वर्ष ह्या OBC आणि भटक्यामुक्त कार्यकर्ते झालेली आहे, ती वणवण मात्र आता थांबलेली आहे आणि संपुष्टात आलेली आहे. आता स्वतःचं मत, स्वतःचा पक्ष, स्वतःचा नेता आणि स्वतःचं सरकार जे आहे या भूमिकेतून आता या महाराष्ट्रातला OBC आणि भटकेमुक्त आणि दलित समाज जो आहे तो पूर्ण ताकदीने उतरणार आहे.
अगदी कमी वेळात आपला पक्ष अगदी कमी वेळात आपला पक्ष या ठिकाणी आलेला आहे, निवडणुकांच्या तोंडावर आलेला आहे. जागांचं स्वरूप कसं असणार आहे? 3 निवडणुका समोर आपण पाहतोय की आहेत, कशा पद्धतीने जागा वाटप होणार आहे, किती नेमके उमेदवार असणार आहेत आपले?
प्रकाश आंबेडकरच्या निवडून
हे पहा, कसं आहे की आता सध्या समोर लोकसभा आलेली आहे आणि लोकसभेमध्ये ज्या ज्या ठिकाणी आमचे उमेदवार आता तयार झाले, इतके फोन यायला, काल जवळपास 5-25 उमेदवार कालच एका दिवसातच काल तयार झालेले आहेत काल. त्यामुळं बहुतेक सगळ्या मतदारसंघामध्ये जे आहे आमचे उमेदवार जे उभा राहिले आपल्याला दिसतील आणि पूर्ण ताकदीने OBC आणि भटकेमुक्त समाज जो आहे तो त्यांच्या मागे ठामपणे उभा राहणार आहे. विजय, आमची लढाई ही नक्की विजयासाठी असणार आहे. आम्ही कुणाला पाडायसाठी किंवा कोणावरती काहीतरी सूड घ्यायचा म्हणून नाही, आम्ही आता सत्ता संपादन करण्याच्या उद्देशानं आम्ही उतरलेलो आहे आणि ते ध्येय घेऊन आमचा हा OBC समाज जो आहे तो या निवडणुकीच्या रिंगणात जो आहे तो उतरलेला आपला दिसेल. आरक्षणाचं संरक्षण जे आहे ते आमच्या सत्तेच्या माध्यमातून आम्ही करायला ठरवलेलं आहे.
मनोज जरांगे म्हणतायत chhagan bhujbal ग्रामपंचायतीत देखील निवडून येणार नाही.
आरक्षणवाद्याला बरोबर घेऊ.
हा,
मनोज जरांगे म्हणतायत chhagan bhujbal गोरगरिबांचा अपमान करतायत, यापुढे ते ग्रामपंचायतीत देखील निवडून येणार नाही.
हे पहा की भुजबळ साहेबांचा राजकीय प्रवास जो आहे तो नगरसेवकापासून झालेला आहे. म्हणजे अगदी महानगरपालिकेत सगळ्यात खालची निवडणूक नगरसेवकाच्या निवडणुकीपासून त्यांचा राजकीय प्रवास सुरू झालेला आहे. त्यानंतर महापौर झालेले आहेत, नगरसेवक आणि आमदार दोन्ही एकाच वेळी झालेले आहेत, त्यानंतर मंत्री झालेले आहेत, त्यानंतर उपमुख्यमंत्री झालेले आहेत. त्यामुळे एवढा मोठा प्रवास जो आहे त्या भुजबळ साहेबांनी केलेला आहे. त्यामुळे त्यांच्यावरती सरपंच सुद्धा होताना असं म्हणणं जे आहे ते वास्तवाला धरून नाही आहे.
भुजबळांची आज तुम्ही भेट घेतली आहे. तुम्ही म्हटलात की आम्ही आमचा पक्ष काढतोय नवीन, त्यांचं आम्हाला मार्गदर्शन आहे. भुजबळ सत्तेत आहेत आणि तुम्ही पक्ष स्थापन करतायत, त्यांचा सहकार्य, त्यांचा पाठिंबा तुम्हाला मिळावा, तुम्ही त्यांच्यासोबत युती करावी, अशी काही चर्चा आहे का? मार्गदर्शन म्हणजे नेमकं काय?
हे पहा, हा काय युतीचा वगैरे हा काय प्रश्न नाही आहे. हा सर्वसामान्य OBC जो बांधव जो आहे तो खेड्यापाड्यात गावकुसाबाहेर आहे, त्याची भावना आहे की आता आम्हाला सुद्धा जे आहे आमचा हक्क जो ह्या लोकशाहीमधला जो आहे, जो ह्या संविधानानं आम्हाला जो हक्क दिला आहे तो गेली 75 वर्षे कुठे हिसकावून घेतलेला आहे आणि तो आता आमचा हक्क जो आहे तो आम्हाला आता मिळवायचाच आहे. ही जाणीव जी आहे ती आता संपूर्ण OBC आणि ह्या दलित आणि भटकेमधून झालेली आहे. आणि म्हणून हा जो पक्ष आम्ही निर्माण केलेला आहे, भुजबळ साहेब एका मोठ्या पक्षाचे नेते आहेत, त्यांनी ताबडतोब त्यातून बाहेर पडावं किंवा त्यांनी राजीनामा द्यावा अशी मुळीच आमची कुणाची इच्छा नाही आहे. अजून एक वर्ष सत्ता आहे आणि भुजबळ साहेब त्या मंत्री म्हणून त्या सत्तेमध्ये जे आहेत ओबीसीची बाजू लावून धरतायत, ओबीसीसाठी संघर्ष करत आहेत आणि त्यामुळं आम्ही सगळे त्यांच्या पाठीमागे, त्या संघर्षासाठी आम्ही सगळे त्यांच्या पाठीमागे ठामपणे आम्ही उभा आहोत.
पण तुमच्या पक्षाचे नेते ते व्हावेत असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, ज्यावेळी भुजबळ साहेबांची अशी परिस्थिती निर्माण होईल की त्यांना बाहेर पडावं असं ज्यावेळी निर्माण होईल परिस्थिती, त्यावेळी आमच्या पक्षाचे ते नेतेच असणार आहेत. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वात आम्ही पुढे पुढे मार्गदर्शन करू.
सरकारकडे त्यांनी राजीनामा देखील दिलेला आहे, खरं तर यापूर्वीच दिलेला आहे. काय नेमकं त्यांच्या मनात चाललंय किंवा तुम्ही नेमकी काही चर्चा झाली आहे का त्या संदर्भात?
नाही, त्याच्याविषयी भुजबळ साहेबांनी जाहीर सभेमध्ये सांगितले की मी राजीनामा दिलेला आहे, परंतु ओबीसीसाठी मी संघर्ष करत राहणार आहे, ही त्यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि ते संघर्ष करत राहतील आणि जोपर्यंत ओबीसीना न्याय मिळत नाही तोपर्यंत त्यांचा संघर्ष हा चालू राहणार आहे. आमची लढाई जी आहे ती राजकीय न्याय द्यायचा आहे. पॉलिटिकली जे आहे ते आतापर्यंत जे शोषण झालेलं आहे या OBC आणि भटक्या मुक्तांचं, त्यांचा हक्क जो आहे तो हक्क त्यांना देण्यासाठी आमची लढाई आहे, राजकीय लढाई जी आम्ही सुरू करत, त्यासाठी आम्ही नवीन पक्ष जो आहे तो काढलेला आहे.
अण्णा, तुम्ही म्हणताय की आशीर्वाद घ्यायला आलो होतो भुजबळ साहेबांनी, आशीर्वाद रूपी काही शब्द सांगितले का त्यांनी, काही कानमंत्र?
हे पहा, याच्यामध्ये राजकारणामध्ये कानमंत्र वगैरे असं काय नसतं, खाली समजने वाले को इशारा काफी है, समजलं?